काका नमस्कार.
नमस्ते.
आज पायलटला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे पायलटचं आजचं?
हो. पायलट आज भारत बरोबर आहे.
कुठल्या गावचं भारत?
वाईतलंच आहे, देशमुखांचं.
अं, म्हणजे पाहुण्यालाच पायरा आहे आज.
पाहुण्यातलंच आहे.
पाहुण्याचं म्हणजे एक प्रकारचा घरचा साजच पाहताना दिसणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा उस्ताद, वायकरांची अनबान शान रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, छोटं पॅकेट बाडा धमाका म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज रायफलला आणलाय आणि सिकंदर,
अ, रायफलला सिकंदर.
कसं काय नियोजन आहे आजचं काय?
आज चांगलं नियोजन आहे दोन्ही बैलांचं, खट्टमध्ये नियोजन. लय दिवस झालं नियोजन करायचं चाललेलं, पण आज नियोजन झालं इथे.
अं, किती महिन्यात आलाय रायफल आज मैदान?
आज रायफल कंप्लीट महिना झाला, दोन तारखेला पळायला कोरेगावच्या मैदानाला हिंदकेसरी.
आणि त्यानंतर डायरेक्ट आज.
त्यानंतर आजच नानांच्या मैदानात डायरेक्ट दाखल केलाय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय आज?
शंभू अण्णा.
फक्त शंभू आणि बाकीचे त्यांचं कसं नियोजन आहे बाकीच्यांचं?
हो. नाही. नाही आता लवकर.
अं, कसं काय शंभूचं नियोजन आहे आजचं?
राजा बरं.
कुठल्या शाकीर यांच्या राजावर.
शाकीर भाई.
चांगलं म्हणजे घरचा ड्रायव्हर आहे आज.
हो हो घरचं.
आज घरचा ड्रायव्हर, घरचाच पायरा.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं,
अतुल काजळे.
गाव आपलं,
चिखलसे मावळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
राजा.
मित्रांनो, गजा फोर बाय फोर सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन शेटणी केलंय.
शेटने गेलेलं आहे.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज कोणाला घेऊन आलाय?
योगेश मांगरे. सासवड. बादलला घेऊन आले.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं, गाव आपलं,
रवी सदगीर. सिन्नर.
आज आज कुणाला घेऊन आलाय?
मो दिवाने.
कसं काय अं, नियोजन असणार आहे दिवाण्याचं आजचं?
आहे की नवीन चेहरा आहे.
अं, कुणी नियोजन केलंय?
ते शेटने केलेलं आहे, प्रदीप अण्णा सुर्वे.
अं, अण्णांनी.
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं,
कुमार माकर.
गाव आपलं,
नांदे मुळशी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पिस्तूल.
मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं आजचं नियोजन असणार आहे आजचं काय?
आजचं नियोजन भावाने केलेलं आहे.
अं, आणि आत्ता चालू महिन्यात किती वेळा गुलाल अं, झालेला आहे आता?
तर चार पाच वेळा झालं.
आत्ता कंटिन्यू चार पाच मैदानात गुलालात आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश केंगरे.
गाव आपलं?
मुळशी.
आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष आणि लखन.
लक्ष आणि लखन. कसं काय नियोजन असणार आहे काय आजचं काय?
घरची गाडी आहे.
हीच गाडी पाहणार आहे म्हणजे ह्या आधी कधी पडली का?
नाही नाही, पहिल्यांदाच.
आज पहिल्यांदाच. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अजित खंडागळे, वाळवा.
बाळवा. आज कुणाला घेऊन आलाय?
आज तुफान आणि वजीर आणलाय. आणि व वजीर वजीर
तुफान आणि हा पलीकडचा तो वजीर आहे. कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
ही घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हो.
मग ह्या आधी कधी पडली का?
ह्या आधी पळाले एक दोन वेळा.
दोन वेळा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रवीण तोरसकर, कारवे.
गाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
रायफल. कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
नियोजन आहे संभाजीनगरवाल्याबरोबर आहे.
अं, एवढ्या लांबचं कसं काय नियोजन ठर कसं काय?
डायव्हरने केले.
कोणते ड्रायव्हर?
नाता डायव्हर येवलेवाडी.
म्हणजे गाववालेच तुमचे. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अखिलेश काटपे, मोबदबी.
गाव आपलं? मित्रांनो, मोरदरीचा हरण्या सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे आजचं काय?
आज देवाष्टमीची बुलट.
बुलेट आणि हरण्या पाळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अर्जुन ड्रायव्हर, वाटेगाव.
वाटेगाव. आज कुणाला घेऊन आलाय?
गुड्डी रतन म्हात्रे, सागाव डोंबिवली. नवीन खरेदी गुरु.
नवीन खरेदी म्हणजे आजचंच पहिलं मैदान?
नाही, दोन तीन मैदान झाले त्याची. मुंबईतनं ये महिना झाला उतरला इकडे घाटावर.
आजचं कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज अं, मोठा लक्षाभर आहे, शारदा पाटील, पुणे.
शारदा पाटील पुणे यांचा लक्ष.
हो.
म्हणजे पहिल्यांदाच जोडी पळ पाळणार आहे आज.
हो, ही पहिल्यांदाच जोडी पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसं.
आभारी.
नमस्कार.
हा, बोला की.
नाव सांगा तुमचं.
किरण चव्हाण.
गाव आपलं?
मिरज.
आज कुणाला घेऊन आलाय?
शेरा आणि लक्षाला घेऊन आलोय.
हा शेरा आणि तो लक्ष्या.
लक्ष.
कसं काय नियोजन असणार आहे?
घरचीच गाडी.
म्हणजे पहिल्यांदाच पळते का कधी?
हो, पहिल्यांदाच.
या मैदानात आज पहिल्यांदाच पळणार आहे घरची गाडी?
हो, घरची गाडी पहिल्यांदा.
कोण कुठल्या बाजूला पळणार आहे काय? कुठल्या बाजूला?
ह्यो उजवीनं आणि ह्यो डावीनं.
हा उजवीकडं.
ह्यो सलग पंचवीस बिंजोडचा मानकर आहे.
अं, कसं काय म्हणजे इकडं आपल्या भागात का मुंबईला बिंजोडला?
मुंबईला बिंजोडला.
आणि आत्ता घाटावरचं त्याचं पहिलंच मैदान.
हम्म. हो, घाटावर तर पहिलं.
शुभेच्छा तुम्हाला. अक्षय ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
लक्षा.
लक्ष्या. कसं काय चिंचपाडेकरांचा?
हो, गोपाळ बाबा.
कसं काय नियोजन असणार आहे आज?
आज टॉपचं नियोजन आहे.
ड्रायव्हर पण तुम्ही असणार आहे आज.
हा, ड्रायव्हर हाय, बघू आता चाललंय इकडे तिकडे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. केतन मोरे.
गाव आपलं.
अपशिंगे मिलिटरी.
आज अं, चित्राला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे आज चित्राचं?
हो. आहे गाडी चोराडाला राहिली ती गाडी.
तीच गाडी प- पाळणार आहे, बुलेट आणि चित्रा.
हो, बुलेट आणि चित्रा. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्ते. अमोल नावडकर, सोनगाव, सातारा.
आज कुणा कुणाला घेऊन आलाय?
त्रिशूळ आणि तेजा कैची.
हा त्रिशूळ आणि कैची. तेजा म्हणतात ना, तेजा नाव आहे त्याचं, क- शेंगामुळे क- कैची.
हां,
कसं काय नियोजन असणार आहे आजचं? काय
त्रिशूळ आहे कटरेवाडीचा गाण्यांचा बाब्या.
गाण्यांचा वाय आणि हा
तेजाला आहे तो सर्जा, नाशिकचा आशिक.
नाशिकचा आशिक. दोन्ही बी चांगलं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
हो, धन्यवाद.
आबा नमस्कार, आज नांद्याला आणलाय, कसं काय नियोजन असतं?
नमस्कार. हो. अरे ह्याच्यावर कोणाबर? बाजाबर.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. सुदर्शन भोसले, भोंगवली.
गाव आपलं. आज अं, रावल्याला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे आज रावल्याचं?
हा, नियोजन मैदानात पळताना दिसेलच.
म्हणजे ह्या आधी अं, हा जोड पाळलाय का?
नाही, अजून तर पळला नाही, पण दिसेल.
नवीनच अं, जोड.
नवीनच नवीनच जोडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे.